आता वरती आहोत, खालती जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडून लय भारी व्ह्यू येतोय. आपल्याला तिकडे जायचं आहे त्या पॉईंटवरती, तिकडून तो पण दिसेल, तिकडे पण जाऊ शकतो खालती. बघूया आता.
आम्ही कपलसाठी, फॅमिलीसाठी, जर ग्रुप असेल तर अरेंजमेंट करतो. टूर्स पण आम्ही हे करून ते देऊ शकतो. रेंटने बाईक किंवा कार्स अवेलेबल करून देऊ शकतो. रिजनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण अरेंजमेंट करून देऊ शकतो. स्कुबाचं जेवण सगळं आम्ही हे अरेंजमेंट करून देतो.
आणि रूमची प्राईस वगैरे किती आहे, काय आहे ते जरा एक्सप्लेन करा.
1200, 1500.
1200 ते 1500 नॉर्मल याच्यामध्ये आहे.
हां, नॉर्मल आणि सीझन वाईज आमचा रेट हे होतो, वाढत असतो.
हां, तरी पण किती असतं ते पण जरा सांगितलंच तर बरं होईल.
हे 2000 ते 2500पर्यंत आम्ही हे करतो.
2000 ते 2500पर्यंत रूम्स जर सीझन असेल तर आहेत, आणि 1200 ते 1500 असं नॉर्मल याच्यामध्ये आहेत.
तो ब्ल्यू मागे गेला बघ.
आता इकडून निघालो आम्ही. जर तुम्हाला त्या हॉटेलवरती जायचं असेल ना तर सकाळी 11 वाजता त्यांचं किचन ओपन होतं, ते 4 वाजेपर्यंत असतं संध्याकाळी. जेवणच भेटतो, नाश्ता वगैरे नाही भेटत.
काय बंद केलंस का?
तर जेवणाला तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळची वेळ त्यांची 7:30-8 वाजता त्यांचा किचन खोलतो, तो 11 वाजेपर्यंत असतो.
खिडकी उघडे आहे, खिडकी बंद कर ना. उघडे झालं. संध्याकाळचं आहे वातावरण.
जेवण बाकी कसा होता कृष्णादा?
एक नंबर जेवण, एक नंबर ड्रायव्हर, ड्रायव्हर एक नंबर.
कशेली कशेली जायचंय काय?
आणि मच्छी मटन बिटन खाल्लं, मस्त मजा आली.
कशेलीला जायचंय काय? होय, कशेलीला जायचंय काय?
गवारची भाजी एक नंबर होती ना?
गवार टेस्टच होती एक. घरी गवार नाही खात, गवाराची भाजी पण इथे खाल्ली. श्रीखंड. श्रीखंड पण घरगुती टेस्टच आहे.
श्रीखंड पण घरी बनवलेला होता, एक नंबर. आम्हाला तर नाही भेटला खायला, त्यांनी खाल्ला.
सोनगडी पण होती.
सोनकडी खाल्ली सोनूने. आता इकडे कशेडीला आलोय, सनसेट पॉइंटला. जा घेऊन. अजून सूर्य खूप वरती आहे, सनसेट व्हायला टाइम अजून. आता वरती आहोत, खालती जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडून लय भारी व्ह्यू येतोय. आपल्याला तिकडे जायचं आहे त्या पॉईंटवरती, तिकडून तो पण दिसेल, तिकडे पण जाऊ शकतो खालती. बघूया आता. आवाज बघ कसला येतो लाटीचा. इकडे बघा, मागे तुम्ही पूर्ण व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त आलाय.
काय कृष्णादा,
वन साइड चाललाय सगळं.
स्पॉट कसा आहे?
एक नंबर स्पॉट आहे.
आता सनसेट होईल थोड्या टायमाने,
खूप छान.
मस्त असा सनसेट बघायला भेटेल.
अरे हा डबल काम का करतोय?
जागा बघ ना कसली आहे यार, हे असं बाहेर गावी बघितलेलं आपण. हे कृष्णादा, सोनूने पण काढला फोन फायनली. सोनूने पण फोन काढला.
कोणी म्हणला?
सोनूने काढला बोल तिथं पण फोन बाहेर. एक नंबर आहे यार.
हे बॅकग्राऊंड आणि
आता सनसेट झालाय मित्रांनो आणि मागचा व्ह्यू बघा किती मस्त आलाय. तू इथे आहेस?
अरे काय बोलतो, कसा आहे?
अरे इकडं भारी आहे रे व्ह्यू एकदम.
एकदम भारी आहे. कसा मजा आली की नाही?
अरे एक नंबर आहे जागा ही.
अरे भिजलो.
अजून जास्त टाइम झाला असता तर गेला असता सनसेट. आता इकडून सनसेट बघितलाय बीच वरती, आता वरती चाललोय तिकडे, तिकडे जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवतो. चला, कचऱ्यासारखी गर्दी आहे इकडे तर.
शूटला
हा इथून सगळे फोटो काढायला आले तिकडे. हा बघ किती मस्त दिसतो इकडून, पण इकडे राईन हे नाही लावलंय, सेफ्टी नाही लावले, इथूनच आहे. आता मी तिकडे होतो खालती, ते बघा तिकडे, तिकडून आता इकडे वरती आलो होतात आणि वरून आता मी बघतोय सनसेट तिकडून
आज धुका होता तर नो सनसेट.
ऑलमोस्ट डन झालं त्याचं.
ऑलमोस्ट झालाय, गेलाय, दिसना असा झालाय,
गायब झालं.
गेला सनसेट.
आता इकडे पोचलोय मित्रांनो, एक घर बघितलं आहे, इकडे आहे लक्ष्मीनारायण करून आहे नाव. आणि रात्रीचे आता 12 वाजलेत. इकडे गाडी पार्क केलं आहे, इकडे वरती आहे फर्स्ट फ्लोअरला. तो पण एमर्जन्सीला भेटला म्हणून नशीब आहे म्हणून. तर तुम्हाला व्यवस्थित सकाळी दाखवतो. आता चाललो आम्ही वरती. आता रूमवरती आलोय मित्रांनो. तर आता रात्री तुम्हाला रूम दाखवत नाही, उद्या सकाळी दाखवतो मस्तपैकी की रूम कसा आहे आणि हा बंगला कसा आहे आणि बाहेरचा व्ह्यू कसा आहे ते. तर चला आता डायरेक्ट भेटूया सकाळी. शुभ सकाळ मित्रांनो. आता मालवणमध्ये आहे. इकडे एक म्हणजे असं बंगलो टाईप आहे स्टे करायला, तिकडे थांबलो आहे आम्ही. काल तुम्हाला माहितीच असेल तिकडे रात्र झाली होती म्हणून तुम्हाला रूम दाखवला नाही. तर हा बाहेरचा नजारा असा, आणि याचे किती प्राईज आहे, काय रेट आहे आणि कुठे आहे ते तुम्हाला सांगतो थोड्या टायमामध्ये. तोपर्यंत हा बाहेरचा व्ह्यू बघा आणि तुम्हाला रूम पण दाखवतो की किती मोठे आहेत. म्हणजे हा आम्ही जो घेतला होता तो सिंगल रूम घेतला होता, याच्यापेक्षा पण मोठे रूम आहेत जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आम्ही आता तिघं जण होतो तर जास्त काय आम्हाला एवढी जागा लागली नाही. हा बघा, हा समोरचा व्ह्यू आहे, पक्ष्यांचा मस्तपैकी किलबिलाट चालू आहे. इकडून सूर्य पण दिसतोय बरोबर. गाडी पार्किंग करायला जागा आहे, एक गाडी पार्क करू शकतो. तर आमच्या गाडीची धुलाई चालू आहे, थोड्या वेळामध्ये निघणार आहोत आम्ही. हा आतमधला रूम आहे सिंगल, एकच बेड आहे. एका बेडवरती बारीक 3 माणसं आरामात झोपू शकतात. ह्या साईडला वॉशरूम आहे, ते वॉश बेसिन आहे आणि असा मोठा असा वॉशरूम आहे. त्यामध्ये गीझर पण आहे, गरम पाणी थंड पाणी दोन्ही आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे आता ज्या रूममध्ये आम्ही राहिलो त्या रूममध्ये 7-8 लोक तर राहू शकतात. तिघंजण वरती. इकडे यात ब्लँकेट आहेत, 2 ब्लँकेट जर पाहिजे असेल तर अजून ते देऊ शकतात, लागतील तसे. आणि गादी पण आहे, 2 गादी. आता म्हणजे जेवढे लोक येतील तेवढ्या लोकांसाठी गादी जशी जागा होईल तशी ॲडजस्ट करू शकतो.
मेसेज केला तुम्ही, फोन केला.
तर मित्रांनो, हा विघ्नेश आहे, हा विघ्नेशचाच घर आहे इकडे. तर तुम्ही इकडे येऊ शकता. तो सांगेल तुम्हाला किती रेट आहे इकडचा आणि म्हणजे काय प्राइजेस आहेत. बंगला पण आहे त्याचा, तर ते पण म्हणजे सांगेल तो रेट वगैरे सर्व. सांग जरा विघ्नेश.
आम्ही कपलसाठी, फॅमिलीसाठी जर ग्रुप असेल तर अरेंजमेंट करतो. टूर्स पण आम्ही हे करून ते देऊ शकतो. रेंटने बाईक किंवा कार्स अवेलेबल करून देऊ शकतो. रिजनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण अरेंजमेंट करून देऊ शकतो. स्कुबाचं जेवण सगळं आम्ही हे अरेंजमेंट करून देतो.
आणि रूमची प्राईस वगैरे किती आहे, काय आहे ते जरा एक्सप्लेन करा.
1200, 1500.
1200 ते 1500 नॉर्मल याच्यामध्ये आहे.
हां, नॉर्मल आणि सीझन वाईज आमचा रेट हे होतो, वाढत असतो.
हां, तरी पण किती असतं ते पण जरा सांगितलंच तर बरं होईल.
हे 2000 ते 2500पर्यंत आम्ही हे करतो.
2000 ते 2500पर्यंत Rooms जर सीझन असेल तर आहेत आणि 1200 ते 1500 असं नॉर्मल याच्यामध्ये आहेत. तर ते तुम्ही थोडा म्हणजे येऊ शकता त्या टायमामध्ये. आणि त्यांच्याकडे बंगला पण आहे, बंगला पण आहे ना बोलला एक, मग त्याचं काय प्राईज आहे?
हो, बंगला पण आहे, रेंटने देतो.
जर एक पूर्ण, हां, जर समज मोठा ग्रुप असेल आणि जर समज बंगल्यामध्ये यायचं असेल, त्यांना राहायचं असेल, 20-25 लोकांचा ग्रुप आहे, तर मग काय म्हणजे प्राईज असेल?
त्याचे म्हणजे ग्रुपच्या हिशोबाने आम्ही हे डिस्कस करतो. 3000 ते 3500पर्यंत आम्ही करतो.
3 ते 3,500पर्यंत बंगला पण आहे. तर
त्यात पण कमी जास्त होऊ शकतो.
ना त्याच्यामध्ये पण ते कमी जास्त करू शकतात जर आपले व्हिडिओ बघून आलात तर. तर इकडे नक्की व्हिजिट करा.
आमचे सर्व रूम हे आपले नॉन AC आहेत आणि आमच्या रूममध्ये 6 जणांची कॅपॅसिटी आहे. पर पर्सन आपली 6 जणांची कॅपॅसिटी आहे आणि आमचा आपला जो बंगला आहे तो पण नॉन AC आहे, नॉन AC आहे त्यात.
आणि जर एक्स्ट्रा जर गादले पाहिजे असतील तर तुम्ही म्हणजे देऊ शकता, त्यामध्ये
हो, आम्ही एक्स्ट्रा जर गाद्या जर हव्या असतील तर आम्ही ॲडजस्ट करून देऊ शकतो.
ॲडजस्ट करून देऊ शकता ना.
हो.
हां, इकडे कोणाला यायचं असेल तर लोकेशन काय आहे, म्हणजे कसं येऊ शकतो इकडे?
मालवणमध्ये आल्यावर मला कॉल केलात ना, मालवणपासून हे 1 किलोमीटरवर आहे. मला एक हो, आपलं मेन सिटीपासून 1 किलोमीटरवर आहे.
सिटीपासून, मेन सिटीपासून 1 किलोमीटरवरती आहे. हां,
मला जर कॉल केला तर मी आपलं पिकअप करायला तुम्हाला आपलं येऊ शकतो.
ओके. हा बाजूचा बंगला आहे जो त्याने सांगितला तो, तर ह्याच्यामध्ये पण भरपूर लोकं राहू शकतात, 20 ते 25 लोकं राहू शकतात त्यामध्ये. मालवणमध्ये आल्यानंतर तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा, ते स्वतः तुम्हाला तिकडे घ्यायला येतील जिकडे असाल तिकडे, आणि ते तुम्हाला इकडे घेऊन येतील पूर्ण इकडे घरापर्यंत.
जर तुम्ही दादाच्या मार्फत येत असाल, जर त्याच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब जर केलेलं असाल तर तुम्ही इकडे जर आलात तर मी तुम्हाला डिस्काउंट देऊ शकतो त्याच्यामार्फत.
तर मित्रांनो, तो हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.